गोव्याचे डेप्युटी कलेक्टर दाभोलकर सर आपल्यासोबत आहेत. आत्ताच त्यांनी एकूणच मृतदेह ताब्यात कशा पद्धतीने जाणं त्याची प्रक्रिया केलेली आहे. मला सांगा सर, आता एकूणच तुम्ही पडताळणी केली, कुठून कुठून मृतदेह, कशा पद्धतीने पडताळणी झाली, काय सांगा?
सो ज्यांचे ज्यांचे रिलेटिव्ज इथे होते, जे इतरत्र कामं करत होते गोव्यामध्ये, सो त्यांनी येऊन बॉडीज आयडेंटिफाय केल्या आणि त्याच्याप्रमाणे आता जे काही कम्पेन्सेशन मिळेल राज्य सरकारकडून किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, त्यासाठी आम्ही फक्त फॉर्मॅलिटीज ज्या आहेत की त्यांच्या ब्लड रिलेटिव्हची बँक अकाउंट डिटेल्स किंवा त्यांचे आधार कार्ड किंवा आयडेंटिटी कार्डप्रमाणे ओळख पटवून घेणे, ते आम्ही सध्या करतो आहे.
एकूण किती मृतदेह या ठिकाणी आलेले आहेत?
साधारण 25 मृतदेह आलेले आहेत आणि काही इंज्युअर्ड जे आहेत आणि त्यांच्यावर प्रक्रिया चालू आहे.
सगळ्यांची ओळख पटली आहे का? म्हणजे 25 25 लोक?
नाही, अजूनपर्यंत सगळ्यांची ओळख पटलेली नाही आहे.
किती लोकांची ओळख पटायची बाकी आहे?
आता साधारणपणे 6 लोकांची झालेली आहे, बाकीच्यांची पटायची आहे.
म्हणजे 6 लोकांची ओळख पटलेली आहे.
हां, कारण त्यांचे नातेवाईक इथे आसपास होते, गोव्यामध्ये काम करत.
त्यांची जरा नावं सांगू शकाल का 6 लोकांची?
सध्या माझ्याकडे नाही आहेत, पण it's with hospital and doctors.
साधारण हे कुठले आहेत, म्हणजे जे जे होते ते दिल्ली?
साधारणपणे भारताच्या वेगवेगळ्या भागातून आहेत. काही लोक झारखंडची आहेत आणि आसाममधली पण ओळख पटलेली आहे सध्या.
पण साधारण यांचा जो मृत्यू झाला आहे तो कशामुळे झाला, म्हणजे गुदमरून झाला आहे की कशामुळे झाला आहे?
त्याचं अजून निदान झालेलं नाही आहे, ते डॉक्टर्स त्या प्रोसेसमध्ये आहेत.
आता जे मृतदेह आहेत 6 लोकांची ओळख पडली, ते तातडीने ताब्यात दिले जाणार का?
त्याची अजून माहिती नाही देऊ शकत, कारण अजून वैज्ञानिक जी वैद्यकीय प्रक्रिया आहे ती चालू आहे.
तर होते आपल्यासोबत गोव्याचे डेप्युटी कलेक्टर. त्यांनी म्हटलं आहे की 6 लोकांची ओळख पटली आहे, बाकी अन्य ओळख पटायची आहे, लवकरच त्यांचीसुद्धा ओळख पटवली जाईल आणि मृतदेह ज्यांची ओळख पटली आहे त्यांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया गोव्यामध्ये आता सुरू झालेली आहे. Vikas Gaonkar, TV9 Marathi, Goa.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.